Gondia शहरातील छोटा गोंदिया परिसरामध्ये राहुल बिसेन यास आरोपी प्रतीक उर्फ सोनू भोयर यानं झालेल्या किरकोळ भांडणाच्या कारणावरून धारदार चाकून वार करून ठार केलं. यावेळी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत आरोपीचा शोध घेऊन आरोपी प्रतीक उर्फ सोनू भोयर यास जेरबंद करून अटक केली आहे.
राहुल बिसेन याच्या पोटावर, छातीवर धारदार चाकूने वार करून त्याला जीवानिशी ठार केले. मृतकाचे वडील दिलीप बिसेन राहणार छोटा गोंदिया यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गोंदिया शहर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी प्रतीक उर्फ सोनू भोयर हा खून केल्यानंतर घटनास्थळावरून पसार झाला. गोंदिया शहर पोलीस पथक आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने संयुक्तपणे कारवाई करून आरोपीचा शोध घेत आरोपी प्रतीक उर्फ सोनू भोयर याला जेरबंद केले आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.